नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम तुम्हाला श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. गणेश चतुर्थीच्या तुम्हाला खूप खूप मंगलमय शुभेच्छा.
तर आज होती आहे संकष्टी चतुर्थी, म्हणजे अंगारिका संकष्टी चतुर्थी. तर अंगारिका संक संकष्टी चतुर्थी हे मंगळवारी येते तेव्हा त्यालाच अंगारिका चतुर्थी म्हटलं जातं. बघा, जे आता मंगळवारी अंगारिका सगळ्यात हे श्रावण महिन्यातली अंगारिका आहे, तर खरंच खूप महत्त्व आहे याला. तर आजचाच जे चंद्र मुहूर्त आहे म्हणजे प्रारंभ तिथीचा आहे, तर ते आठ वाजून चाळीस मिनिटालाच सुरू झाला होता सकाळी. तर मी ते नऊलाच बसले होते पूजा के पूजेला, कारण सर्वप्रथम मी आधी देवघरातली पूजा केली. म्हणजे सर्वप्रथम गणपतीलाही आधी अभिषेक घातलेला, साधं म्हणजे नंतर पूजा तर करायची असते म्हणून साधंच आपल्याला अभिषेक केला. तोपर्यंत सगळ्या देवांना मी आंघोळ घातली, म्हणजे पूजा केली सर्व देवांची. आधी देवघर सगळं साफ केलं आणि त्यानंतर हे पूजा करायला बसली. तर बघा, त्या आजच्या दिवशीची खरंच खूप फलदायी म्हटलं जातं. बघा, आपले गणपती बाप्पाला आराध्य दैवत म्हटलं जातं. म्हणजे बघा, हिंदू धर्मशास्त्रानुसार जी व्यक्ती अंगारिका चतुर्थीला गणरायाचे मनोभावे पूजा केल्यास भक्तांना अपेक्षित फळ मिळते. म्हणून ह्या चंद्राच्या दिवशी ही पूजा केलेली करतात बघा, आणि चंद्रालाही आपली मनोकामना बोलून दाखवतात. हे चंद्राची पूजा केल्याशिवाय हे व्रत अपूर्ण आहे, कारण आपण रात्री चंद्रोदयाची पूजा केल्यानंतर आपण जे काही आहे तर ते उपवास सोडतो, म्हणजे आपला सात्विक आहार घेतो. नंतर आपण त्याआधी आपण गणपतीची मनोभावे पूजा करतो. बघा, सर्व भक्त जेव्हा त्या त्या दिवशी अपेक्षित फळ मिळण्यासाठी हे व्रत करतात, त्यांच्या मनोकामना, सर्वांच्या कोणाच्या अडचणी, आर्थिक अडचणी, काही जी काही समस्या आहेत तर त्या अडचणीसाठी हे प्रार्थना करत असतात. सर्व गणेश भक्त, बरेच लाखो गणेश भक्त आहेत, तर ते त्यांचे मनोकामना त्यांचे पूर्ण होण्यासाठी हे पूजा करतात. बरेच जण असे छान उपाय करतात, म्हणजे जेणेकरून गणपती प्र जण प्रसन्न व्हावे. तर बघा, इथे माझी देवपूजा सा झालेली आहे. आधी देव गणेशांना उगाच आधी मी अभिषेक केला, त्यानंतर आपल्याला अभिषेक करताना आपल्याला गणेश अथर्वशीर्ष म्हणायचं असतं किंवा गणेश ओम गणेशाय नमः हा मंत्र म्हणत असते. तर इथे मी आधी स पूजा करून घेतली आणि आज मंगळवार होतं तर देवीचीही पूजा करायची असते, तर ते पूजा सगळं करून घेतले. त्यानंतर मी ते हराळी म्हणजे आपली जी काही असते तर ते थोडं उशिरा चालते मग घरी, तर मी ते एकवीस हराळी काढले. तर ते आपल्याला हराळी करताना आपल्याला तीन तीन असे असलेलं घ्यायचं आहे. बघा, व्यवस्थित निवडून धुवून स्वच्छ धुवून घ्यायचं आणि त्यानंतर हे एकवीस एकवीस असलेलं ते म्हणजे एकवीस दुर्वा असतात ना, तर ते घ्यायचं, त्याची जोडी बनवायची, म्हणजे एकवीस दुर्वाची ही जोडी बन बनवायची आहे. तर माझं पर्सनल माझा अनुभव आहे बघा, तर मी जेव्हा एकवीस जोडी बनवते आणि जेव्हा अर्पण करते गणपती बाप्पांना, तर ते मी तिथे इच्छा बोलत असते, तर माझे हे इच्छा नक्कीच माझ्या पूर्ण होतात. तर हे माझे माझा पर्सनल अनुभव आहे. बघा, मी प्रत्येक वेळेस एकवीस जोडी ही दुर्वा वाहताना मी नेहमी इच्छा बोलत असते मनातल्या मनात. तर बघा, असं तर मी देवाला काहीच मागत नाही, कारण आपण जेव्हा कोणतीही सेवा करतो जे भक्त म्हणजे देवांची, तर आपण न मागताही आपण सेवा करायची असते. देव आपल्याला कधीच कमी पडू देत नाही आणि आपले आपली मेहनत, आपले कष्ट नेहमी आपले फळ मिळत असतं असतं. तर आपण कष्टा कष्ट मेहनत करायची आहे आणि फक्त असं देवांचा हात आणि त्यांचा आशीर्वाद फक्त असला ना तर ते आपल्याला नक्कीच बळ मिळतं आणि शक्ती मिळते, ऊर्जा मिळते. मला तर सर्व म प्रथम मी सर्व आधी देवांची पूजा करते तेव्हा मला खरंच सर्व खूप छान प्रसन्न वाटतं, घरातही प्रसन्न वाटतं. आणि माझा मुलगा इथे शाळेत गेला आहे, त्यानंतर त्याला मी अथर्वशीर्षम म्हणायला बसवणार आहे. तो छोटा आहे पण मी म्हणत असते अथर्वशीर्षम, फक्त तो ओम गण गणपते नमः असा जप करत असतो, तर त्यालाही मी घेत आहे. तर तुम्ही पण लहान मुलाला आपल्या पूजे करताना त्यालाही घेऊन बसा, कारण बाप्पा हा लहान मुलांचा खूप लाडका असतो. त्यामुळे आणि क गणपती बाप्पा हा बुद्धीचा देवता आहे असं म्हटलं जातं. त्यामुळे आपण अथर्वशीर्षम त्यांनाही म्हणायला सांगायचं किंवा मोठे असेल तर अथर्वशीर्षम त्यांना म्हणायला सांगायचं. संस्कृतमध्ये आहे, प्राकृतमध्ये आहे, तर जे तुम्हाला सोपं होईल ते असं म्हणायचं आहे. नाहीतर गणेश स्तोत्र म्हणायला सांगायचे त्यांना आणि त्यांनाही त्यांना ओम गण गणपते नमः असा जप करायला एकदा तरी लावायचा. आपण जेव्हा बसतो ना तर त्यांनाही सोबत घेऊन बसा, म्हणजे त्यांनाही सवय लागेल, त्यांनाही कळेल, त्यांनाही पूजाविधी कसं आहे तर तेही थोडंफार समजेल. त्यामुळे आपल्या घरामध्ये जी काही लहान मुलं आहेत, मोठी मुलं आहेत, त्यांचाही त्यांनाही त्यांना सहभाग घ्यायला सांगा पूजेमध्ये. तर मी ते सर्व साहित्य घेऊन बसले आहे, कारण बघा आपण जेव्हा सर्व साहित्य घेऊन बसतो ना तर असं छान असं उठाय मध्ये मध्ये उठायची गरज नाही लागत. आता माझी सेवा जेव्हा मी सेवेला बसते तर ते सगळं सामान घेऊन बसते, जेणेकरून ते आपल्याला म्हणजे स कोणती सर्व गोष्टी घेऊन बसल्या ना म्हणजे ते बरं पडतं. तर इथे माझे एकवीस जोडी झालेली आहे. त्यानंतर इथे गणपतीचं मूर्ती घेतली, तर त्यांना मी असं व्यवस्थित अभिषेक घालत आहे.
ओम गणगणपते नमः, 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 ओम गणगणपते नमः.
आणि अभिषेक घालताना मी इथे ओम गण गणपते नमः असं म्हणतही आपण अभिषेक घालायचा आहे, किंवा आपण गणेश स्तोत्र किंवा अथर्वशीर्षम म्हणत तर आपण घालाय घातलं तरी अभिषेक घातला तरी चालतं. तर बघा इथे मस्त ग छान गणपती बाप्पाला आपल्या छान असं अभिषेक घालत आहे आणि ओम गण गणपते नमः असं म्हणत. तर बघा आपल्याला गणेश पूजेमध्ये तर तुळशीपत्र अर्पण करायचं नाही आहे. बरं चुकून प्रसादामध्येही त्यांना गणप गणपतीचा तुळशीचं पत्र टाकत नाहीत, कारण तुळशीपत्र हे गणपतीला देत नाही आहेत. आणि फक्त तर हे चुका बिलकुल करू नका, कारण बरेच जण काय करतात तर प्रसादामध्ये त्यांना तुळशीपत्र ठेवत असतात, तर ते ठेवायची गरज नाही. कारण जेव्हा आपण विष्णूंची पूजा करतो किंवा इतर देवांची करतो त्यावेळेस आपण त्याच्यामध्ये तुळशीपत्र ठेवलं तरी चालतं. तर इथे मी मस्त ताट छान घेतलं, त्यांचा अभिषेक केला सर्वप्रथम.
तांदूळ धुतले होते.
त्यानंतर मी इथे अक्षदा टाकला त्यावर तर हळदी कुंकू वाहून आपल्याला गणपतीची मूर्ती ठेवून त्यांना गंध, हळद कुंकू, अक्षदा व्हायचं आहे आणि त्यानंतर त्यांना सगळे वस्त्रमाळा वगैरे घालायचं आहे. तर अशी छान खूप सुंदर सकाळी सकाळी पूजा केली. तर मी सर्व कधीही मी चतुर्थीच्या दिवशी काय तर सकाळी छान अशी पूजा करते, मांडणी करते, जेणेकरून रात्री आपल्याला मांडणी करायची गरज नाही. सकाळीच मी सर्व संकष्टी जेव्हा जेव्हा असते तेव्हा मी सकाळीच पूजा करते, अभिषेक करते. फक्त रात्री मी त्या गणेश अथर्वशीर्षम म्हणते एकवीस वेळेस किंवा गणेश स्तोत्र म्हणत असते, नाम जप करते. बघा जेवढं शक्य होईल तेवढं मी रात्री नाम जप करते. तर सकाळीच हे विधी करते, म्हणजे विधियुक्त पूजा करत असते नेहमी. सकाळीच कसं म्हणजे प्रसन्न वातावरण असतं आणि सकाळी सकाळी छान वाटतं, त्यामुळे मी सकाळीच पूजा करते. आणि रात्री फक्त मी असं म्हणजे संध्याकाळच्या वेळेला म्हणजे चंद्रोदयाच्या वेळेला फक्त मी आरती करत असते, म्हणजे जप करते, नंतर आरती करते, नंतर नैवेद्य दाखवते आणि चंद्राची पूजा करते, त्यांनाही पाणी अर्घ्य देते आणि त्यानंतर मी उपवास सोडत असते. बघा ह्या गोष्टी मी असं नेहमी करत असते. तर ते आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत थोडंफार माझी पूजा थोडी शेअर करत आहे. तर बघा श्रावण महिन्यात अंगारकी चतुर्थीला खरंच खूप महत्त्व अनन्यसाधारण आहे. जेव्हाही चतुर्थीचे जे कोणी व्रत करतं, ज्या घरामध्ये हे व्रत होतं ना त्या घरामध्ये खरंच कशाचीच कमी पडत नाही. तर इथे बघा आपण जेव्हा दुर्वा फूल वाहतो, म्हणजे जास्वंदाचं फूल अर्पण करतो, दुर्वा अर्पण करतो, तर खरंच त्याच्यामध्येही ते खरंच खूप आपली पूजा होते मनोभावे. आपण फक्त पूजा करताना एकदम शुद्ध मनाने बसायचं आहे, कुठलेच विचार आणायचं नाही, एकदम मन शांत आणि प्रसन्न ठेवायचं मन. कधीही आळस पूजा करताना आळस बिलकुल करायचं नाही, कारण आळस करताना आपल्याला बघा कोणाला जांभळ्या देतात, कोणी म्हणतं की आपल्याला प पूजा करायची बाबा असं करायचे, हे नाही का करू. जेव्हा असं पूजा छान मांडा, म्हणजे घरामध्ये एवढं प्रसन्न वाटलं पाहिजे ना की म्हणजे खूप प्रसन्न वाटलं. आणि पूजा करताना ज्यांनी कोणी प पूजा बघितली ना तर त्यालाही प्रसन्न वाटलं पाहिजे. तर अशा प्रकारे पूजा मांडणीचा नक्कीच प्रयत्न करत जावा आणि न आळस देता, न असं कंटाळा करता तर पूजा केली ना मनोभावे, शुद्ध अंतःकरण नेहमी ठेवायचं आहे. त्या दिवशी कुणाला अपशब्द बोलायचं नाही, कुणाला रागवायचं नाही, कुणाला काही बोलायचं नाही, भांडण करायचं नाही. एकदम शांत असं सकाळी सकाळी छान पूजा करायचं आहे. बघा जेवढी शक्य होईल तेवढी सकाळी पूजा केली ना, नामस्मरण केलं ना तर खरंच खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं. तर इथे असं छान आज गजरा आणला होता, तर ते असं मोगरेचा ते असं छान मी पुढे ठेवलं ताटावर ते होती आणि ते दुर्वा अर्पण केले आणि त्यानंतर फुलं अर्पण केले. हे सर्व झाले ना पूजा, मग नंतर मी मी सेवेला लागत असते, कारण आपली सेवा होणं खूप महत्त्वाचं आहे. जी काही प्रभावी सेवा तुम्हालाही सांगत असते तेवढी सेवा मीही ते करण्याचा प्रयत्न नक्कीच करत असते. बघू बरोबर आहे, सगळ्यांना वेळ नसतो सकाळी.
इतका वेळ नसतो. तर तुम्ही निदान आपण सर्व प्र सर्वप्रथम गणपतीला अभिषेक पटकन घालायचा आणि लगेच तुम्ही गणेश स्तोत्र म्हणा. गणेश स्तोत्र ही एकवीस म्हणलं तरी तुमची खूप मोठी सेवा होते. ज्यांना गणेश अथर्वशीर्ष म्हणणं होत नाही तर त्यांनी यूट्यूबला श्रवण करायचं किंवा लावून ठेवायचं आणि फक्त ते ऐकायचं. आणि ते देवासमोर पाच मिनटं तरी तुम्ही ध्यान केलं ना तरी खूप झालं. तर तुम्ही तुम्हाला जर वेळ नसेल तर तुम्ही फक्त गणेश स्तोत्र जरी म्हटलं तरी ते खूप छान पूजा होते. तर इथे मी माझी सगळी पूजा झालेली आहे. तर मी ते गणेश स्तोत्र म्हणत आहे. तर मला एकवीस वेळेस मी गणेश स्तोत्र म्हणत असते. त्यानंतर जपमाळ करायचा असतो. जेवढी शक्य होईल तेवढी मी जास्तीत जास्त सेवा करण्याचा प्रयत्न करते. आणि रात्री पण मी चंद्रोदयाच्या आधी म्हणजे जेव्हा आपल्या चंद्रोदय असतं ते मोदक करून घेते, त्यानंतर मी थोडी सेवा करते रात्री पण. म्हणजे जी काही सकाळी जास्त सेवा होत नाही तर रात्री थोडासा सेवा अर्धी रा राहिलेली सेवा नंतर करते आणि त्यानंतर आरती धूप दिवा लावते आणि सगळ्यांना प्रसाद देत असते. आणि छान अशी पूजा झाली ना तर खरंच खूप प्रसन्न वाटतं. तर आजची पूजा मी थोडीफार तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा की पूजा कशी झालेली आहे आणि कमेंटमध्ये ओम गणगणपते नमः असं कमेंट करा. आणि हे व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनल लाईक करा, कारण लाईक खूप कमी येतात, तर लाईक प्लीज करत जा. आणि अशीच तुम्ही घरात जर आता ह्या अंगारिका चतुर्थीपासून तुम्ही पुढच्या सगळ्या संकष्टी चतुर्थीचा व्रत तुम्ही करू शकतात, कारण अंगारिकापासूनच हे व्रताला सुरुवात करायची असते. जेणे कोणी अंग गणेश चतुर्थी करत नाही तर त्यांनी अंगारिका चतुर्थीपासून तुम्ही सुरुवात करायची आहे. आणि जे अभिषेक केलेला आहे तर त्याचं पाणी आपण आपल्या लहान मुलाला द्यायचं आहे. घरामध्ये सगळ्यांना तीर्थरूपात आपल्याला ते ग्रहण करायला सांगायचं आहे, कारण ते अभिषेक केलेलं जे तीर्थ आहे तर ते घेतल्यानं त्यामुळे आरोग्य, आपली समृद्धी, ग प्रगती होते. आणि घरामध्ये आपल्या लहान मुलांची जी काही प्रगती बघा, प्रत्येक आईला खूप वाटत असतं की आपला मुलगा खूप हुशार व्हावं, बुद्धी त्यांना बुद्धीचं प्र म्हणजे प्र चंचल वगैरे व्हावं किंवा त्याला अभ्यासामध्ये प्रगती व्हावी असे बरेच आईला वाटत असतं. तर ते तीर्थ आपल्या मुलाला द्यायचं आहे. आणि जे काही अंगारा आहे तर ते पण ते मग त्यांच्या कपाळाला लावायचं आहे. त्यांनाही त्यांना पुढे घेऊन गणेशांची पूजा करायला लावा. बघा प्रत्येक घरामध्ये जर ह्या मुलांना अशी सवय लावली आणि गणेश अथर्वशीर्ष म्हणल्यामुळे बघा मुलांना खूप श शब्द असे छान बोलता येतात आणि त्यांना व्यवस्थित बोलता येतं. तर त्यामुळे गणेश अथर्वशीर्ष त्यांनाही म्हणायला लावा, कारण ते बुद्धीचं देवता आहे. गणेश अथर्वशीर्ष म्हणल्यामुळे आपली वाणीही शुद्ध होते असंही म्हटलं जातं. त्यामुळे लहान मुलांना खरंच खूप छान तुम्ही सेवा त्यांनाही करायला लावा, तुम्हीही तुम्ही सेवा करा. तर अशा प्रकारे आपल्याला गणेश चतुर्थीला ज्या आता अंगारिका चतुर्थी आहे तर अंगारिका चतुर्थीपासून प्रत्येक महिन्यातली चतुर्थी तुम्ही करा. बघा खरंच तुमच्या घरामध्ये कशाचीच कमी पडणार नाही. नेहमी तुमचे गण तुमच्या कुटुंबावर, तुमच्या सर्व म्हणजे सर्व जी काही समस्या आहे तर त्याचे नक्कीच निवारण होईल. तुम्हाला सुख समृद्धी, जी काही तुमच्या पैशाची अडचण आहे, आर्थिक म्हणजे जी काही तुमच्याकडे म्हणजे अडचणी आहेत इतरही तर ते सगळ्या दूर होतील आणि तुमचं खरंच प्रगती होईल आणि मुलांचीही प्रगती होईल. तर तुम्ही या अंगारिका चतुर्थीपासून तुम्ही बारा महिन्यात जी काही चतुर्थ्या हो येतात तर तेही तुम्ही पकडायचे आहे. तर ते इथून तुम्ही संकल्पयुक्त पूजा करूनही तुम्ही बारा महिनेही तुम्ही संकष्टी करू शकता. बघा अंगारिका संकष्टी हे केल्याने हे बघा अंगारिका संकष्टी जर आपण केली ना तर प्रत्येक महि म्हणजे वर्षाची ही तर बारा संकष्टी केल्याच्या प्रमाणात असतं. तर ते हे अंगारिका सर्वात मोठी अंगारिका म्हटली जाते. तर बघा जे काही वर्षामध्ये अंगारिका येतं तर ते केले ना तर ते आपल्या सर्व संकष्टी केल्यासारखं असतं. तर ते हे व्रत खूप प्रभावी आहे. जास्तीत जास्त सेवा करा आणि मला कमेंटमध्ये सांगा की माझी पूजा कशी झालेली आहे. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशा छानशा व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.